सहिष्णुता म्हणू शकतो. अशाच एक ब्राह्मण असतो आणि त्यांच्या पाच मुली असतात. पाचही मुली या विधवा असतात. असताना समाजाकडून प्रचंड त्यांचं शोषण होत असतं, आप अपमानास्पद वर्तणूक त्यांना मिळत असते. या आत्म अपमानास्पद वागणुकीमुळे किंवा वर्तणुकीमुळे त्या अगदी ख एकदम दुःखी असतात, पीडित असतात आणि या सर्वांमुळे तो ब्राह्मणही अतिशय दुःखी झालेला असतो. अशा प्रसंगी जेव्हा त्याला बातमी कळते की इथे एक ईश्वर पुरुष आहेत, स्वामी आहेत, त्या स्वामींना जाऊन तू भेट. सगळ्या लोकांनी त्या पाच विधवा ज्या मुली असतात त्यांच्यासाठी समाजाने पंचरांडा हा शब्द दिलेला असतो की जो अतिशय दुखावणारा असतो, अतिशय दुःख देणारा असतो. अशा काळात त्या पीडित, दुःखी आणि अशा एकदम अपमानाची अपमानास्पद वागणूक मिळालेल्या जो परिवार आहे तो स्वामींच्या भेटीला जातो. जेव्हा ते स्वामींच्या भेटीला जातात आणि स्वामींची श्रीमूर्ती पाहून जेव्हा तिथे ते आत प्रवेश करतात तेव्हा त्यांना स्वामी म्हणतात, या पंचगंगा हो. ज्या पंचरांडा हा शब्द किती अपमानास्पद आणि पंचगंगा हो हा इतका क्ले म्हणजे शमविणारा, दुःख शमविणारा, आनंद देणारा शब्द जेव्हा स्वामींच्या श्रीमुखातून ते ऐकतात, भावून पाहतात, अगदी सुखात आनंदाचा एक आभास त्यांना निर्माण होतो. आभास म्हणण्यापेक्षा वास्तविकता त्यांच्या मनामध्ये निर्माण होते की खरंच आहे की आम्हीही काही क्षीण नाही, आम्हीही काही कमी नाही, आम्हाला आमच्या स्वामींनी सांभाळलेलं आहे. हे सांभाळण्याचं सूत्र माझ्या स्वामींनी सर्व समाजाला दिलेलं आहे. हा सहिष्णुतेचा भाव आम्हाला जाणवतो. त्याच्यानंतर पर्यावरण संवर्धन किंवा पर्यावरणाचं सं जे संवर्धन आहे ते संवर्धन करण्यासाठी स्वामी वेळोवेळी आपल्या अनुयायांना उपदेश करतात. वांबोरी येथे मच्छरांचा हैदोस जेव्हा असतो तेव्हा काडी कचरा जाळून या पर्यावरणाला स्वच्छता ठेव स्वच्छ ठेवायला पाहिजे आणि तिथून जी घाण आहे ती दूर करायला पाहिजे. तेव्हा एक स्वच्छ आणि संवर्धित अशा प्रकारचं पर्यावरण राखू शकू असं स्वामी सांगतात. त्याच्यानंतर आर्थिक मूल्याच्या बाबतीत पण आपण बोललेलं इथे अयोग्य होणार नाही, कारण जिथे घोडांचा व्यापार स्वामींनी केलेला आहे. त्याच्यानंतर वेळोवेळी ज्या काही नृत्यकला आहे किंवा गायनकला आहे किंवा आणखी ज्या सगळ्या वि वेगवेगळ्या प्रकार प्रसंगी झालेल्या ज्या वेगवेगळ्या लीळा आहेत त्या सर्व लीळांमधून स्वामींनी सांगितलेलं आहे की उत्तम काय, कनिष्ठ काय, की उत्तम नृत्यकला कोणती, कनिष्ठ नृत्यकला कोणती, त्यातले हावभाव कोणते. त्याच्यानंतर आर्थिक बाबतीत जर बोलायचं पाहिलं, आर्थिक मूल्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर घोड्यांचा व्यापार कसा करायचा, उत्तम घोडा कसा असतो, त्याच्या हालचाली कशा असतात, तो कशा प्रकारचा निवडायचा असतो. आणि अशा प्रकारचा व्यापारही त्यांनी केला. एका लीळेतून आपण सर्वांनी अभ्यासलंच असेल की अशा प्रकारचा व्यापार स्वामींनी घोड्याचा केला की घेणाऱ्याला वाटत होतं की खूपच स्वस्तात पडला आणि देणाऱ्याला वाटत होतं की मला भरपूर मूल्य मिळालेलं आहे. इतका अनुभव जेव्हा त्यांना येतो तर स्वामींनी या बाबतीतही किती बारीक सारीक गोष्टी आपल्यासाठी ठेवा म्हणून ठेवलेल्या आहे. म्हणून असं कुठलंही मूल्य मला वाटत नाही की कुठल्याही मूल्याचा अंतर्भाव स्वामींनी स्वतःच्या लीळांमधून दर्शवला नसेल. प्रत्येक प्रकारचे मूल्य आपल्याला याच्यामध्ये अनुभवायला मिळतात. त्याच्यानंतर सामाजिक सांस्कृतिक मूल्यांमध्ये पोळासारखा सण, होळीसारखा सण स्वामींनी साजरा केला, दिवाळी सण साजरा केलेला आहे. सांस्कृतिक आणि सामाजिक जो एक बांधिलकी आहे किंवा सांस्कृतिक वारसा आहे तो सुद्धा आम्हाला स्वामींच्या लीळांमधून अभ्यासायला मिळतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या रीतीने वेगवेगळ्या मूल्यांचा अंतर्भाव आम्हाला स्वामींच्या लीळा चरित्रामधून अभ्यासायला मिळतो. आता मला हे एक महनीय वाटतं की मला जो विषय दिलेला होता त्या विषयामध्ये महानुभाव पंथाने दिलेल्या मूल्य जाणीवा या संदर्भात हा विषय आहे. तर महानुभाव पंथामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेले पाच अवतार आपल्या लक्षात आहे. त्याच्यामध्ये सर्वात पहिला अवतार आहे श्रीकृष्ण. आणि श्रीकृष्णांची जी एक आपण अभ्यास केला तर आपल्याला जाणवेल की श्रीकृष्णांनी द्वापरी द्वापरयुगी अवतार धारण केलेला होता आणि या द्वापर युगामध्ये सगळ्यात चुकीच्या किंवा जे काही दुष्ट प्रवृत्ती आहे त्या दुष्ट प्रवृत्तींचा संहार करून चांगल्या व्यक्तींचा किंवा चांगल्या मूल्यांचा परिपोष स्वामींनी केलेला आहे, गोप श्रीकृष्ण चक्रवर्तींनी केलेला आहे. आणि याच आधारावर त्यांनी जी भगवद्गीता सांगितली त्या भगवद्गीतेच्या आधारावर आतापर्यंत आपण भारतीय परंपरेमध्ये बघतो की अनेक विचारवंत, अनेक साहित्यिक, अनेक तत्वज्ञ, अनेक शास्त्रज्ञ होऊन गेले आहेत, परंतु भगवद्गीतेला मानणार नाही असा एकही व्यक्ती मला म्हणजे जाणवत नाही किंवा अधिकाधिक पूर्ण जगाच्या पाठीवर भगवद्गीतेला मानणारे आहे. इवन भगवद्गीतेवर जितकी संशोधनं झालेली आहेत तितकी संशोधनं आणि कुठल्या ग्रंथावर झालेली असतील असं मला वाटत नाही. इतका व्यापक भगवद्गीता हा आता हा भगवद्गीतेतून स्वामींनी वेग गोपालकृष्ण महाराजांनी वेगवेगळी मूल्य आपल्या लक्षात येतात. मोहनदास करमचंद गांधी अभ्यास करून महात्मा होतात. त्याच्यानंतर स्वामी भगवद्गीतेचं भगवद्गीता व्ह्यूड बाय स्वामी विवेकानंदा या पुस्तकातून स्वामी विवेकानंदांनी भगवद्गीतेविषयीचे स्वतःचे विचार मांडलेले आहेत. ते भगवद्गीतेला अगदी व्यापक स्तरावर असल्याचे सांगतात. आणि विश्व हिंदू परिषदेमध्ये स्वतःचे जे अशा परिषदेमध्ये स्वतःला सिद्ध करण्याचं किंवा स्वतःची क्षम सक्षमता दर्शवण्याचं कार्य ते करतात. इतकं मोठं कार्य ते भगवद्गीतेचं भगवद्गीतेच्या आधारावर केलेलं आहे. त्याच्यानंतर एक असे अनेक दाखले तुम्हाला मी सांगू शकते, परंतु इथे काही एक शा जसं विचारवंत आहेत, एक तत्वज्ञ आहेत, एक आदर्श शिक्षक आहेत किंवा एक शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर अब्दुल कलाम आझाद. डॉक्टर अब्दुल कलाम आझादसुद्धा भगवद्गीतेविषयी बऱ्याच प्रमाणात बोलून गेलेले आहे. त्यांच्यानुसार where there is a righteousness in the heart, there is a beauty in the character. Where there is a beauty in the character, there is the harmony in the home. Where there is the harmony in the home, there is uh, there is order in the nation, and where there is order in the nation, there is peace in the world. म्हणजे तुमच्या जागतिक स्तरावर समजा तुम्हाला वैश्विक शांतता निर्माण करायची असेल तर सुरुवात कुठून असायला पाहिजे? तुमच्या हृदयातून. प्रत्येक व्यक्तीच्या हृदयातून सात्विकता, मूल्य जाणीवा जपल्या पाहिजेत. ज्या योगे जेव्हा तुमचं हृदय जे आहे ते मूल्याधिष्ठित असेल तर तुमचं घरसुद्धा मूल्याधिष्ठित असेल, त्याच्यामध्ये सुद्धा सद्भाव नांदेल, तुम्ही चारित्र्य संपन्न असू शकाल. आणि जेव्हा तुमचं घर हे सद्भावाने पूर्ण असेल तेव्हा तुमच्या नेश राष्ट्राचं जे काही शासन आहे ते सुद्धा सुव्यवस्थित चालेल. आणि जेव्हा राष्ट्राचं शासन जे आहे ते सुव्यवस्थित चालेल तेव्हा वैश्विक बंधुता, वैश्विक व्यापकता, वैश्विक शांतता स्थापित होऊ शकेल. अशा प्रकारचे विचार भगवद्गीतेच्या आधारावर डॉक्टर अब्दुल कलाम आझाद यांनी मांडलेले आहेत. इतका प्रगल्भ, इतका व्यापक हा भगवद्गीतेचा ग्रंथ आहे आणि म्हणून यातून मिळणारी जी मूल्ये आहेत ती सर्वांना मान्य आहेत. त्यानंतर आमचा दुसरा स्वामींनी सांगितलेला दुसरा अवतार आहे चहुयुगी श्री दत्तात्रेय प्रभू. श्री दत्तात्रेय प्रभू यांचा चहुयुगी अवतार आहे, चारही युगात आहेत ते. इतकी मोठी विश्व चैतन्याला किंवा विश्वाला किंवा पूर्ण सर्व सृष्टीला व्यापणारे दत्तात्रेय प्रभू इतके जेव्हा यदुराजाला बोध देतात तेव्हा सांगतात की हे जे तुमचं शरीर आहे ते केवळ शरीर म्हणजे सुखदुःख ग्रहण करण्याचं साधन आहे. तुमच्या सुखदुःखाला ग्रहण करण्यासाठी हे साधन आहे शरीर म्हणजे. यातून तुम्हाला तुमच्या आत्म्याची मुक्तता करायची आहे, आत्म्याला यापासून दूर करायचं आहे. म्हणून सुखदुःख सहन करा आणि आत्म्याला मुक्त करा असं यदुराजाला बोध दत्तात्रेय प्रभू देतात. त्याचवेळी दत्तात्रेय प्रभू हे पण मान्य करतात, म्हणजे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की मी चोवीस गुरु केलेले आहेत. चोवीस गुरु म्हणजे कोण? पूर्ण विश्वाला, पूर्ण सृष्टीला व्यापणारा परमेश्वर इतका नम्र, इतका नम्रता स्वीकारतो की पृथ्वी, जल, वायू, टिटवी, साप, अजगर असे अनेक चोवीस गुरु त्यांनी सांगितलेलं आहे की या प्रत्येकाच्या स्वभाव वैशिष्ट्यानुसार त्यांच्यामध्ये जी काही गुण आहेत त्या गुणांचं अनुकरण मी करतो, त्या गुणांपासून मी काहीतरी घेत असतो, असं श्री दत्तात्रेय प्रभू यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे इथे किती मोठी नम्रता हा मूल्य आपल्याला जाणून लक्षात येतं. त्याच्यानंतर तिसरा अवतार आहे श्री चक्रपाणी प्रभू. द्वारावती श्री चक्रपाणी प्रभू यांनी बावन्न पुरुषांना विद्यादान दिलेलं आहे आणि या विद्यादान वयस्तंभिनी विद्येसारखा संचार स्वामी श्री चक्रपाणी प्रभूंनी दिलेला आहे. या सर्व विद्येंचं दान करणारा परमेश्वर सूप आणि खराटा घेऊन झाडून सगळ्या पशूंना, कीटकांना गोमती नदीच्या तीरावर नेऊन सोडतो आणि सूप खराटेनी बाकीचे जे मानव आहेत त्यांना हाणून त्यांच्यामध्ये सुद्धा विद्येचा संचार करतो. इतके मोठे नम्रता किंवा स्वच्छता मूल्य जे आहे ते श्री चक्रपाणी प्रभूंच्या लीळा चरित्रातून आपल्याला जाणवतात. त्याच्यानंतर श्री गोविंद प्रभू. गोविंद प्रभू ही तर दीनदलितांची, स्त्रियांची माय आहे की जिने बाळ एक बाळंतिणींचं बाळंतपण केलेलं आहे. त्याच्यानंतर जे काही वैरभाव दोन गावांमध्ये निर्माण झाले ते वैरभाव दूर केलेले आहेत. दलितांसाठी पाणी पिण्यासाठी विहीर स्वतः करून दिलेली आहे. या सर्व लीळांमधून, श्री गोविंद प्रभूंच्या लीळांमधून सुद्धा आपल्या लक्षात येतं की गोविंद प्रभू सुद्धा किती मोठी व्यापकता आपल्यासमोर ठेवतात. सगळ्यांना दान देण्याचं कार्य श्री गोविंद प्रभू महाराजांनी केलेलं आहे. आता या पाचही अवतारांचं जे आपण कार्य बघतो त्या सर्व पाचही अवतारांचं कार्य म्हणजे जे त्यांचं ग्रंथसंपदा आहे त्याच्यातून आपल्या लक्षात येतं. आणि या सर्वांचं कार्य जे आहे किती मोठा मूल्यांचा साठा, किती मोठे मूल्य या पाचही अवतारांच्या कार्यामध्ये आपल्याला दिसतात. आणि म्हणून या व्यतिरिक्त कुठले मूल्य शिल्लक असतील असं मला तरी वाटत नाही की जिथे मनुष्याची निर्मिती झाली तिथेच मूल्य निर्माण झालेले आहेत. आणि मनुष्याला योग्य मार्गदर्शन करण्याचं कार्य आपल्या पाचही अवतारांनी केलेलं आहे महानुभाव पंथाच्या माध्यमातून. या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की इतकी व्यापकता या पंथामध्ये आहे, इतकी व्यापकता भगवद्गीतेमध्ये आहे, पण तरीसुद्धा या ग्रंथांच्या माध्यमातून किंवा या गीतेच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना आपण ही मूल्य देऊ शकत नाही. मूल्यांशिवाय समाज स्थिर होऊ शकत नाही किंवा मूल्याधिष्ठित होऊ शकत नाही. आदर्श समाज निर्मिती करायची असेल तर प्रत्येक व्यक्ती हा मूल्याधिष्ठित असावा लागतो.
ती मूल्याधिष्ठितता ही संसा संस्कारक्षम वयामध्ये समजा आपण निर्माण केली, म्हणजे जे बालवय असतं ते बालवय अगदी कोवळं असतं. या कोवळ्या बाय बालवयामध्ये समजा त्यांच्यावर मूल्यसंस्कार झालीत तर त्या मूल्यसंस्कारामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक विशिष्ट प्रकारची आत्मविश्वास किंवा एक श्रद्धा निर्माण होऊ शकेल. जो एक प्रचंड ताण विज्ञान, तंत्रज्ञान आणि आणखी गणित यासारख्या विविध विषयांमध्ये अभ्यास करणारा विद्यार्थी सध्या संभ्रमात असतो. म्हणजे मानवाची मशीन झाल्यासारखं वाटतं, त्यांची दयनीय अवस्था पाहून आपल्याला त्यांची मशीन झाल्यासारखं वाटतं की स सतत त्या गोष्टींमध्ये ते व्यस्त असतात. अशा व्यस्त असलेल्या विद्यार्थ्यांना किंवा अशा व्यस्त असलेल्या व्यक्तींना जेव्हा वेगवेगळ्या आव्हानांना समोर जायचं असतं तेव्हा त्या आव्हानांना ते पेलू शकत नाही. विशिष्ट प्रकारची नैराश्य, एखादं अपयश आलं तर नैराश्य, चिंता, दुःख, संकट यामुळे ते क्षीण होऊन जातात. अशा वेळेस त्यांचं मानसिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी मूल्य ही नेहमी मदत करत असतात. अशा प्रकारची मूल्य समजा विद्यार्थ्यांना शालेय माध्यमातून दिली गेली तर निश्चितपणे तो एक सक्षम व्यक्ती किंवा विद्यार्थी निर्माण होऊ शकेल आणि हा निर्माण झालेला विद्यार्थी सक्षमपणे प्रत्येक आव्हानांना तटस्थपणे सामोरे जाऊ शकेल. त्याच्यामध्ये ही कुवत निर्माण करण्याचं कार्य केवळ मूल्य करू शकतात आणि ही मूल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजविण्यासाठी शिक्षण हे खूप प्रभावी साधन आहे. या प्रभावी साधनाच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांमध्ये मूल्य निर्माण करू शकतो. याची जाणीव आणि दखल जर शिक्षण प्रक्रियेने घेतली तर निश्चितपणे आम्ही एक आदर्श संपन्न असा नागरिक या समाजाला देऊ शकू. की कारण मूल्यांमुळेच विद्यार्थ्यांमध्ये किंवा व्यक्तीमध्ये स एक सम सक्षमता निर्माण होत असते आणि तो एक आदर्श नागरिक किंवा एक आदर्श व्यक्ती म्हणून या समाजासमोर येऊ शकतो. माझं हे जे विषय आहे त्या विषयाला मी माझ्या परीने बऱ्यापैकी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी मला शांतपणे ऐकून घेतलं आणि सहन केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांना धन्यवाद देते. आणि महानुभाव सेवा संघ समितीने मला इथे जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल समितीचंही मी आभार मानते आणि थांबते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद मॅडम. आपण आपल्या विषयाला खरंच अतिशय खूप सुंदर असं एक काय म्हणावं त्याला, खूप सुंदर विचार मांडले, सुंदर विचाराची मांडणी केली आणि आम्ही खूप धन्य झालो. आपला जो विषय होता मानवा पंथाने दिलेल्या मूल्य जाणीवा, चक्रधर स्वामीचे जे मूल्य आहेत अत्यंत अशा सुमधुर शब्दामध्ये सुमधुर वाणीनं आम्हा सर्वांना असं सांगितलं. ताईंनी आम्हाला अंधश्रद्धा, मानव समानता, स्पृश्य स्पृश्य भेद आणि स्त्रियांचे अधिकार अशा अनेक विविध पैलूवर आपण चक्रधर स्वामीचं मूल्य सांगितलं आहे. आणि खरंच आज समाजाला ती गरज आहे, अतिशय गरज आहे. आपण पाहतो समाजामध्ये, आपण देशामध्ये पाहतो किती अराजकता माजलेली आहे आणि चक्रधर स्वामीची काय गरज आहे, विचारांची काय गरज आहे, आपण आपल्या मूल्यातून आपण आम्हाला सांगितलंय. खूप खूप धन्यवाद. आमच्यासमोर अनेक श्रेष्ठ ज्येष्ठ मंडळी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानव पंथाविषयी चांगलं उद्गार काढलं होतं. बाबासाहेब म्हणतात, महानुभाव पंथ एक मानवतेचं मूर्तिमंत उदाहरण आहे. ते जर आपण जपलं, जसं शेवटच्या पंक्तीमध्ये ताईंनी सांगितलं की शिक्षण, शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. शिक्षणाशिवाय आपण अधुरे आहोत, ज्ञानी आहोत. शिक्षणाचं आपल्या समोर जी श्रीमंती आहे, शिक्षणाशिवाय श्रीमंती दुसरी कोणतीही नाही. ताईंनी आपल्या शब्दातून सांगितलं आहे. खूप सुंदर, धन्यवाद मॅडम. खूप सुंदर आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्ही धन्य झालो आहोत. महानुभाव सेवा संघातर्फे आपलं खूप खूप धन्यवाद आणि आभारही मानतो. आणि आभार शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. आभार प्रदर्शन प्रदर्शनासाठी आमच्या सेवा महानुभाव सेवा संघाचे आयोजक आमचे सन्माननीय मित्र राजकुमारजी शेंडे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं. आणि विशेष सूचना म्हणजे आजचा कार्यक्रमानिमित्तानं जे भोजनाची व्यवस्था केलेली आहे ते ते आहेत सन्माननीय गौरव नागदेवते साहेब यांच्याकडून आज भोजनाची व्यवस्था केली आहे. आपणा सर्वांना आम्ही आयोजकातर्फे आमंत्रित करतो. भोजन केल्याशिवाय आपण जाणार नाही अशी मला खात्री आहे आणि आपण जेवण करूनच जावं. आपण उपस्थित आहात, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सेवा संघातर्फे आभार आणि धन्यवाद. आभार प्रदर्शनासाठी सन्माननीय राजकुमार शेंडे सर यांना मी आमंत्रित करतो. धन्यवाद. दंडवत प्रणाम. धन्यवाद.
धन्यवाद. आजचं तिसरं सत्र महानुभाव पंथाने दिलेल्या मूल्य जाणीवा आदरणीय डॉक्टर अर्चनाताई ठाकरे यांनी आपल्यासमोर अतिशय सुंदररित्या मांडले आहेत. हे आपणा सर्वांच्या चेहऱ्यावरून दिसते आहे. तुम्ही जोरदार टाळ्या वाजवल्यात पाहिजे ताईसाठी. आपल्या सर्वांना माहीत आहे महानुभावांचे पंचकृष्ण, आणि ताईंनी मी मला अगदी दहा पाच दहा मिनिटाचं मिळालं भाषण, तरीही महानुभावांच्या पंच अवतारांनी पाचही अवतारांचे जे कार्य आहे, जे मूल्य आहेत, जे महानुभावांनी आपल्या सर्वांसाठी दिलेले आहेत, ते सर्व यथोचित ताईंनी आपल्यासमोर मांडलेत. आपले जे सर्वच विषय आहेत ते विषयही त्या हिशोबानेच आपण या ठिकाणी सर्वच विषय हे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे मूल्य जाणीवा काय आहेत त्याला अनुसरूनच सर्व विषय यावर्षीच्या व्याख्यानमालेमध्ये आहेत. तेव्हा आपणा सर्वांनाही वाटू शकतं की तीच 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 मूल्य, तीच तीच सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे विचार आपल्या सर्वांच्या समोर येत असतील, परंतु प्रत्येक मूल्यांमध्ये सत्य असतील, अहिंसा असतील, बंधुता असतील, बंधुभाव असतील, समता असेल. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जी सांगितली ती प्रत्येक वक्त्याची हातोटी ही वेगवेगळी असते, ती वेगवेगळ्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करत असतात, त्या तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचल्या असतील. या प्रसंगी त्यांनी आपल्या सर्वांना महानुभाव सेवा संघाला आपला अमूल्य वेळ दिला, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार. आपण सर्व श्रोता आपलेही मनपूर्वक करबद्ध मनापासून आपले सर्वांचे आभार, कारण आपल्याशिवाय हा कार्यक्रम अधुरा असतो, पूर्ण होऊ शकत नाही. तुम्ही नसलात तर हा कार्यक्रम पूर्ण होणार नाही, म्हणून तुमचेही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा सोहळा, आजचं हे व्याख्यान या ठिकाणी संपलं असं मी आपणा सर्वांच्या संमतीने जाहीर करतो. आणि उद्याचं व्याख्यान आहे स्मृतीस्थळातील समकालीनत्व. स्मृतीस्थळामध्ये ज्या काही स्मृती, ज्या काही आठवणी असतील, त्या आठवणी आज त्याचं काय महत्त्व आहे ते तुम्हाला समजावून सांगणार आहेत आदरणीय प्राध्यापक संदीप तडस सर शिरजगावकर. तर आपणा सर्वांनाही विनंती आहे की उद्याही आपला असाच उदंड प्रसिद्ध प्रतिसाद असावा अशी आपणा सर्वांना विनंती आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. सर्वांनी भोजन करूनच जायचं आहे.